प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. आज आपण एक अशा ठिकाणी आलोय की जत शहरातील आपल्या एक ऐतिहासिक वस्तू म्हटलं तरी चालेल किंवा एक बाबा पुरातन काळातलं एक पूल, ज्याला लोखंडी पूल या नावानं फेमस असलेलं ही पूल आहे. आपण इथं आलोय. इथं अशी परिस्थिती आहे ह्या पुलाची की ही कधीही पडू शकते आणि एखादी मोठी घटना घडू शकते. आज तुम्हाला मी सांगतो, ही रहदारीचा पूल आहे. ह्याच्यावरून भरपूर गाड्या येतात, माणसं येतात, जातात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, प्रत्येकाचे रॅली असेल, परत जयंतीची मिरवणूक असेल, गणपती उत्सव असेल किंवा काही कुठलंही सार्वजनिक कार्यक्रम असो किंवा आपल्या घरचा कार्यक्रम असो, ह्या पुलावरून येणे जाणे आहे त्याचं किंवा वाहतूक होते या पुलावरून प्रत्येक गोष्टीची. ही पूल असा आहे, चालू परिस्थितीचं पूल आहे, पण त्याची परिस्थिती अशी आहे की ती कधीही पडू शकते आणि कधीही एखादी मोठी घटना घडू शकते. तर आज गेली जवळजवळ 125 वर्षाच्या वर होऊन गेले त्या पुलाला. तसं तरी इंग्रजांची कुठलीही एखादी बांधलेली इमारत असो किंवा एखादी कुठलीही वस्तू असो, त्याला 100 वर्षापर्यंतची गॅरंटी असते. तिला 125 वर्ष झालेले आहेत. आजपर्यंत इथं कुठल्याही नेत्यानं, आमदारनं, खासदारनं, मंत्र्यानं, कुठल्या नगरसेवकानं किंवा आणि कुणीही ह्याच्यावरती लक्ष दिलं नाही, काम केलं नाही. ह्या पुलाची अशी परिस्थिती आहे की काय बोलू शकत नाही. हा, त्याच्यानंतर हा जो पूल आहे ज्या ह्याच्यावरती नदीवरती, त्या नदीचं नाव आहे गंधर्व नदी. त्या गंधर्व नदीचा अक्षरशः तुम्ही बघा, गटरगंगा करून ठेवल्या. बरं, गटरगंगा करून ठेवले ते ठेवल्या, चला निदान त्याच्यावरचे पूल तर चांगले करा तुम्ही. एकही पूल याच्यावरती जवळजवळ 4 पूल आहेत ह्या गंधर्व नदीवरती, एकही पुलाची परिस्थिती चांगली नाही आहे, सगळी अगदी जीर्ण अवस्थेत गेलेली आहे ती. मग एखादी घटना घडावी, काय तर व्हावं, मगच शासन प्रशासन नेते मंडळी लक्ष देणार आहेत का? नेत्यांच्या डोळ्यावरती पडदा आला का या पुलासाठी, किंवा सरकारी अधिकाऱ्यांच्या डोळ्यावरती पडदा यायला लागला का? ही पूल जीर्ण अवस्थेत गेलेला आहे, पडझड व्हायला लागलेली आहे. जी इंग्रजांच्या काळातला पूल आहे ह्याला बांधावं, ह्याला जर पुनर्वसन करावं, ह्याची काय म्हणजे मानसिकता आहे किंवा नाही आहे? कुणाची तरी एखाद्याची जीवितहानी होऊ दे, कोण तर मरू दे किंवा कोणाचे हातपाय मोडू दे, त्याच्यानंतर लक्ष देणार आहे शासन प्रशासन.